नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला चमचमीत पालक पनीर बनवून दाखवणार आहे, जी खाण्यासाठी नेहमी आपण ढाब्यावर जातो ना, म्हणूनच तुम्हाला मी आज एकदम ढाबा स्टाईल टेस्टी पालक पनीर घरच्या घरी बनवून दाखवणार आहे. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांना देखील सुरुवात झालेली आहे. भरपूर पाहुण्यांची मुलं आपल्याकडे सुट्टीसाठी येतात ना, आणि ती मुलं बघा पनीर खातात आवडीन, पण तितक्याच आवडीन पालक खात नाही. पण अशी ग्रेव्हीची भाजी तुम्ही बनवून बघा, मुलं नक्कीच आवडीन खातील, त्यांना समजणार पण नाही की यामध्ये पालक टाकून ही भाजी बनवली आहे. किंवा आपल्याकडे समजा पाहुणे आले असतील तर स्पेशल कुठली भाजी बनवू हा प्रश्न पडतोच ना, तेव्हा देखील तुम्ही अशी पालक पनीरची भाजी बनवून पहा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. पाहुणे आवडीन खातील पण आणि तितक्याच आवडीन तुमचं कौतुक देखील करतील. खूप छान अशी रेसिपी तयार होते. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी पालकची पाने आणि थोडासा असा देठ घेतलाय. सर्व पालक मी चांगला साफ करून घेतलाय आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. त्यानंतर इथे मी पनीरचे असे छोटे तुकडे करून घेतले आहेत. असे एवढ्या साईजचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतले आहेत. कोथिंबीर, लसूण, आलं, हिरवी मिरची, खडे मसाल्यांमध्ये मी जिरं घेतलंय, चक्रीफूल, लवंग, तमालपत्र, दालचिनीचा एक तुकडा घेतलाय आणि सुकी लाल मिरची घेतली आहे. त्यानंतर बटर, मिरची पावडर, हळद, गरम मसाला, काजू पाकळ्या घेतल्या आहेत, कसुरी मेथी, चवीपुरता मीठ, तेल आणि पाणी एवढंच साहित्य. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हा पालक आहे ना तो ब्लांच करून घ्यायचा आहे. म्हणजे एक ते दोन मिनिटं आपल्याला उकळत्या पाण्यात थोडासा हलका शिजवून घ्यायचा आहे, नरम करून घ्यायचा आहे. त्यासाठी पाणी ठेवलंय उकळवत. पाण्याला बघा उकळ आलेली आहे, यात पालक टाकूया. दोन मिनिटं मीडियम गॅस करून फक्त हलका नरम करून घ्यायचं, एकदम काळपट होईपर्यंत शिजवायचं नाही. आणि पालक शिजत असतानाच आपल्याला ह्याच्यात हे काजू टाकायचे आहेत, मग तोपर्यंत काजू पण थोडे नरम होतील. दोन मिनिटं झालेली आहेत आणि पालक पण बघा हलकासा नरम झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर लगेचच आपल्याला हा पालक आहे ना एका थंड पाण्यात काढून घ्यायचा आहे. थंड पाण्यात काढल्यानंतर काय होतं माहिती, त्याची जी कुकिंग प्रोसेस असते ना, अन्न शिजण्याची प्रक्रिया, ती थांबते आणि लगेच तो गार होतो. तसाच तुम्ही जर तो गार करत ठेवलात ना पालक असाच प्लेटमध्ये काढून, तर खूप असा काळा होतो, त्याचा रंग बदलतो, हिरवागार रंग राहत नाही. म्हणून लगेचच आपल्याला हा पालक गार पाण्यात टाकून ठेवायचा आहे.
आता आपल्याला ह्या पालक आणि काजूची प्युरी तयार करून घ्यायची आहे. एका मिक्सरच्या भांड्यात घेऊया. ह्याच भांड्यात आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. त्यानंतर आलं, लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. कोथिंबीर थोडीशी जास्त टाका, म्हणजे त्याचा हिरवा रंग आणखीन वाढेल. थोडंसं आपल्याला ह्याच्यात पाणी टाकायचंय. आता आपण मिक्सरला एकदम बारीक ह्याची प्युरी तयार करून घेऊया. हिरवीगार अशी ही प्युरी तयार आहे. किती सुंदर रंग आलाय बघा. कढई ठेवली आहे तापत, कढईत तेल ओतूया. आपल्याला ही पालक पनीर ना थोडं तेल आणि थोडं बटर वापरून बनवायचे, म्हणजे चव खूप छान लागते. आता ह्यात सर्व खडे मसाले टाकूया. पालक पनीरसाठी ना आपल्याला हे कांदा आणि टोमॅटो एकदम बारीकच चिरून घ्यायचे आहेत, मगच छान ग्रेव्ही तयार होते. हा, सुरुवातीला आपल्याला हा कांदा चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. कांदा असा नरम झाला की ह्यात टाकूया टोमॅटो आणि टोमॅटो पण आपल्याला चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो एकदम मस्त असा नरम झालाय बघा. आता आपण ह्याच्यात मसाले टाकूया. हळद, गरम मसाला, मिरची पावडर आणि कसुरी मेथी आत्ताच टाकायची आपल्याला. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यात तयार केलेली प्युरी ओतूया. मिक्सरच्या भांड्यात पण आपल्याला थोडंसं पाणी ओतून भांडं चांगलं स्वच्छ धुवून घेऊन ह्यात ओतायचंय. व्यवस्थित मिक्स करून घेतली की आता आपल्याला ही प्युरी आहे ना तीन ते चार मिनिटं मीडियम गॅस करून छान शिजवून घ्यायची आहे. तीन मिनिटं झालेली आहेत, प्युरी पण छान शिजली आहे. आता आपण ह्याच्यात पनीर टाकूया आणि लगेचच वरतून चवीपुरता मीठ टाकायचं. हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं पाणी ओतायचं आहे, कारण ग्रेव्ही बघा जरा खूपच घट्ट आहे ना, एवढी आपल्याला ही घट्ट नको आहे म्हणून थोडंसं आपण ह्याच्यात पाणी ओतूया. आणि पुन्हा आपल्याला पालक आणि पनीर मीडियम गॅस करून दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. गरमागरम टेस्टी चमचमीत पालक पनीर खाण्यासाठी तयार आहे आणि सुगंध इतका भारी येतो ना, तुम्ही अशीच्या अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडणारच.
खाण्यासाठी तयार आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि याचबरोबर पालकपासून बनवलेल्या भरपूर साऱ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत, नक्की सगळे पदार्थ व्हिडिओ बघा त्याचे आणि घरी बनवा. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. त्याचबरोबर ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिली मेंबरसोबत शेअर करा. Thank you.